मंडळी, हे जीवन सोपं नाही बरं का. त्यांना म्हणलं का नाही घेऊन गेला आंबाड्याची भाजी, शेवग्या शेंगा आहेत, वांगे आहेत.
वांगे आणले होते ना, शेवग्या शेंगा होत्या.
<laughs> 9 वाजलेत, आपल्याला लगेच ऊन लागतंय आणि ताईंचं चाललंय इथं जेवण बनवायचं उन्हात अनात काम.
शरी काय नव्हता.
रखरखत्या उन्हात कसं स्वयंपाक चाललाय ताईंचा. नमस्कार मंडळी, रात्री 1:30पर्यंत आम्ही शेडवर काय केलं यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मेंढपाळ ताईंचं काय चाललंय तिकडे शेजारी ते सुद्धा तुम्हाला बघायला भेटणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हो, व्हिडिओला लाईक करत जा. रात्री 1:30पर्यंत शेडवरच काम चाललेलं होतं आणि काय चाललं होतं ते तुम्हाला व्हिडिओत बघायला भेटेल पुढं. त्यामुळे उठायला उशीर झाला आणि आज काय स्वयंपाकाचं जास्त टेन्शन नव्हतं. आज आम्हाला साबुदाण्याची खिचडी करायची होती आईला मंगळवार असल्यामुळं, त्यामुळे जरा थोडं निवांतच चाललंय. चला मंडळी, आपण मेंढपाळ इकडे जाऊ, काय काम चाललंय त्यांचं बघूया. बघा मेंढ्या चरून किती निर्मळ रान झाले आणि खत पण झाले शेतकऱ्यांना. असं तळ दिल्यामुळं काय होतं, खत होतं. अजून चहाचे भांडे ते पडले ताईंचे. तर मंडळी बघा, इथं मेंढ्यांची कात्रण चालू आहे. रात्री आम्ही पण शेडवर होतो, त्यांचं पण इकडं आवाज येत होता. रात्रभर जागे.
रात्रभर.
हा, आम्ही बघत होतो, आमचं पण इंजेक्शन चालू होतं पक्ष्यांना, आम्ही जागेच होतो ना 1:30 वाजेपर्यंत.
हा, आवाज येत होता ना.
हा, ते दिसत होतं पण तिथून व्हिडिओतून दिसा ना नेमके काय आहे. म्हणलं चला आता सकाळपर्यंत राहिलं तर सकाळी बघता येईल. काम टाकून आले, म्हटलं दादांचं त्यांचं काय चाललंय नेमकी जवळून तरी आपल्यालाही बघायला मिळेल. तर एक कात्रण चाललंय बघा. पहिलं कैचीनी हे करायचे, कात्रण करायचे, पण आता ही मशीन निघालेलं आहे आणि आता त्यांचाही वेळ वाचतो.
अर्धे अंतर.
तर रात्री 1:30 वाजेपर्यंत आम्ही जागे होतो आणि इकडून आवाज येत होता, हे पण जागे होते सगळे, हेच काम चालू होतं त्यांचं. आणि आता 9 वाजलेत सकाळचे, तरी पण हेच काम चालू आहे. आता जवळजवळ 100 मेंढ्या आहे त्यांच्याकडं म्हणल्यावर वेळ तर लागणारच. ताईंचं काय कुटायचं काम चालू आहे काय ना, स्वयंपाक चालू आहे. चला आपण काय बनवत्या बघू तरी.
काय भाजी बनवताय आज?
भेंडी.
भेंडी बनवायची. शेवग्या शेंगा कम नाही आणल्या मग?
शेवग्या शेंगा नाही आणल्या बाई.
आंबाड्याची भाजी आहे आपल्याकडं, घेऊन यायची आहे ना तिथं.
हा का?
ते झाडं नाही का उभे? बघा मंडळी, 9 वाजलेत, आपल्याला लगेच ऊन लागतंय आणि ताईंचं चाललंय इथं जेवण बनवायचं उन्हातानात काम. भेंडीची भाजी बनवतात आज. माठ नाही ठेवत?
नाही ना.
ड्रममध्ये ठेवतात पाणी मग थंड करायला.
किटलीमध्ये, किटलीला फडकं शिवितो.
हां.
मग गार पाणी राहतं ना. कशा पावशेरी काय ना आता.
बघा रखरखत्या उन्हात कसं स्वयंपाक चाललाय ताईंचा. काय माहीत नाही आता, आईलाच माहीत असेल. आम्ही काही विकत आणत नाही त्याच्यामुळं.
हा.
तुम्हाला भाजी ते लागलं तर घेऊन जा. शेजार धर्म आहे शेवटी,
<laughs>
आहे का नाही मंडळी? द्यायला पाहिजे. शेतकरी वर्गाचं कधी पण मन मोठं असतं. आमच्याकडं भाजी, त्यांना म्हणलं का नाही घेऊन गेला आंबाड्याची भाजी. शेवग्या शेंगा आहेत, वांगे आहेत,
वांगे आणले होते ना, शेवग्या शेंगा आणल्या होत्या.
<laughs> घेऊन जा हायतवर.
<laughs> तसं मन मन मोठं आहे तुमचं वालं.
अहो असं किती का वायाला जाते. आता ते शिंद्यांच्या मळ्यात कोथिंबीर केली, 100 जुड्या टाकून आले बाजारातच, भावच नाही, काय करते मग.
हा. अयो.
बघ खलबत्त्यात कुटायचं काम चालू आहे शेंगदाणे. चला म्हणलं मला खरं व्हिडिओ बनवायचा होता की काय इथं वाटलंच कात्रण चालू आहे म्हणून, पण तो शब्दच आठवाना त्याला काय म्हणतात नेमकी.
हा.
म्हणलं जवळ जाऊन बघून येऊ. आणि इतकं ऊन चटकतंय, सावली करायची नाही तर बैलगाडी खाली नाही करत स्वयंपाक.
आज टाइम झाला, रात्री आम्ही पण जाग्याच होतो ना, मग जागच आली नाही मग आम्हाला पण.
बघितलं ना मी, आमचं पक्ष्यांना इंजेक्शन चालू होतं ना, तर इकडं लाईट दिसला, आम्ही तिथून व्हिडिओ काढला, पण ते काही स्पष्ट दिसेनाच.
हा. हा, म्हणलं तुम्ही पण जाग्याची बाई म्हणलं.
पण आपलं नशीब चांगलं की आपल्याला सकाळी मलाही बघायला भेटलं मंडळी, आणि व्हिडिओच्या रूपाने तुम्हालाही बघायला भेटलं की कसं कात्रण करतात म्हणून. मंडळी हे जीवन सोपं नाही बरं का, खूप भटकंती आणि खूप उन्हातान्हात फिरावं लागत आहे. कसली सावली नाही काय नाही, दिवसभर वन वन फिरायचं मेंढ्या घेऊन. हे बघा किती अंतरावर या मेंढ्या, आणि आपलं घर पण इथून एकदम जवळच आहे. एवढ्या लांबून पाणी व्हायचं, उन्हातान्हात कामं करायची, उन्हातच स्वयंपाक, उघड्यावरच संसार हा.
बैलांना गवत आणायचे मग भटकन ते.
बैलांना गवत आणायची, त्याच्यासाठी या दोघी ताई फिरत असतात उन्हातान्हाचं.
हा, काल आणल्या काही साऱ्या खुरपून.
हा बघितलं ना मी, आता आपल्या मिरच्यांमध्ये आहे, त्यांना त्या दिवशी सांगितलं, म्हणलं हाय तवर घेऊन जा.
हा.
झाली ताईंची भेंडी. <laughs> बघा चुलीवरचा स्वयंपाक.
तर चला मंडळी, आपलं पण भरपूर काम पडलेलं आहे आणि रात्री आम्ही पण 1:30 1:45पर्यंत जागे होतो, त्यामुळे उठायला उशीर झालाय. आणि हे तर रात्रभर जागेच आहेत. नाही नाही नको, चहा घेऊनच आले अहो मी. ते म्हणते चहा होईल. नाही नको, चहा 2 कप झालाय माझा. पाहुणे आले होते, ते मका नेणार आहे ना, मग परत केला तर परत घेतला मी. मेंढ्यांचं कात्रण पहिलं असं होतं, म्हणजे मी पण बघितलेलं आहे की ते त्यांचे पाहुणे रावळे सगळे येऊन मग ते कात्रण करायचे, मग त्यांना पुरणपोळ्याचा स्वयंपाक. आणि आता ह्या अशा मशिनरी निघाल्यामुळे त्यांचंही काम सोपं झालं, पाहुणे रावळे बोलवायला नको. आणि व्यवसाय म्हणून हे लोक बरेच लोक करतात ना. तर चला बाबांनो, एकतर उठायला आज उशीर झाला आहे आणि त्याच्यात सगळी कामं पडलेली आहे. पण हे लोक जर गेली ना आपल्यापासून तर यांचं जीवन कसं असतं, काय असतं हे आपल्याला बघायलाही नाही मिळणार. अनुभवायची गोष्ट तर वेगळीच आहे. म्हणून खरं मी सगळी कामं टाकून इकडं आले. रात्री शेडवर काय काम चालले तर त्याचा पण व्हिडिओ बनवलेला आहे, त्याच्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्लिप त्याला जोडलेली आहे की रात्री 1:30पर्यंत आमचं शेडवर काय काम चाललेलं आहे. पक्ष्यांना येऊन आज 5 दिवस झालेत. इंजेक्ट करायचं राहिलं होतं. सोहेलला खूप फोन केले पण तो बाहेर कामाला जातोय. आज आता तो आलेला आहे आणि इंजेक्ट सुरू केलेलं आहे. आता किमान 1-1:30 तर नक्कीच वाजणार बघा. मुलगा मदतीला आहे त्याच्या. आम्ही फक्त बसून होतो कारण तिथं एकच माणसाचं काम होतं. आणि हे लसीकरण कशासाठी करतात की पक्ष्यांना कुठलं व्हायरस आला तर पक्ष्यांची मर होऊ नये म्हणून खरं हे इंजेक्ट करावं लागतं. आमच्याकडे खूप वाघाची भीती आहे. आता हे चालले जवळजवळ 1:30 वाजता. सोहेल आणि माझा मुलगा.